नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ज्या dress ची कटिंग करून घेतली होती, व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्या dress ची स्टिचिंग कशी करायची ते बघणार आहोत आणि पुढच्या साईडला आपण पॅनल लावणार आहोत. जसं मी कट करून दाखवलं होतं तुम्हाला तो पार्ट. तर इथं मी सर्वात आधी तुम्हाला बाही दाखवणार आहे. तर बाहीचे हे दोघंही पार्ट आपण कट केलेले होते आणि कसे कट केले तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. ज्यांनी कुणी कटिंग केलेला व्हिडिओ बघितला नसेल, म्हणजे कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी नक्की बघा, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल. तर हा कापड आपण वेगळा कट केलेला होता, याची आपण डिझाईन कट करणार आहोत. तर मी इथे स्टिच करून घेते. बाहीचे आपण दोघंही पार्टमध्ये कट केलेले होते, म्हणजे मधोमध कट केलेली आहे बाही. आणि हा जो ब्ल्यू कलरचा कापड आहे तो किती इंचचा कट केला हे सुद्धा मी दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला तो व्हिडिओ नक्की बघायचा आहे. सगळी कटिंगचा व्हिडिओ मी दाखवलेला आहे. कटिंगच्या व्हिडिओ डिटेल सांगितलेला आहे की कशी कटिंग करायची, किती इंचचा हा कापड घ्यायचा, किती इंच उंची बाही घ्यायची, कसं कट करायचं आणि कसं 2.5 मीटर कापडमध्ये कसं टॉपचं म्हणजे ए लाईन kurti आहे ती कशी बसवायची, म्हणजे pannel kurti कशी बसवायची. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, तर इथून 5 इंच मोजून घ्यायचं आहे. किती इंच मोजायचं आहे, 5 इंच. पाव इंच वरच्या साईडला सोडायचे कारण क्रॉसमध्ये कापड आहे. 5 इंचवरती आधी तर सगळ्यात आधी मधोमध टक स्टिक करायचा आहे आणि मधोमध एक 5 इंचवरती लाईन मारायची. मध्ये मी टक स्टिक केलेला आहे, म्हणजे एक खाचा पाडून घेतलेला आहे. आता इथून पाव इंचवरती सोडायचे कारण पाव इंच खालून मी बाही जॉईन केलेली आहे, पाव इंच सोडायचं आहे आणि 5 इंचवरती आपल्याला टेप ठेवून एका रेषा मारून घ्यायची. 5 इंचवरती मी रेषा ठीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. हा जो भाग आहे अशा पद्धतीने जोडायचा आहे आपल्याला. छोटीशी मी इथं पायपिंग घेणार आहे, तुम्ही नाही घेतली तरीही चालेल, पण पायपिंग घेतल्यामुळे एक छान असा लुक येतो.
अशा पद्धतीने मी छोटीशी पायपिंग तयार केलेली आहे आणि पायपिंग केल्यामुळे अतिशय सुंदर दिसत आहे. बघू शकतात लुक खूप छान आलेला आहे आपल्या स्लीव्जला. तर हा जो एक्स्ट्राचा कापड राहिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि नंतर खाली मी फोल्ड करून घेणार आहे. तर अशाच प्रकारे दोघंही बाह्या मी करून घेणार आहे, तयार करून घेणार आहे. तर आता आपण पुढचा जो भाग आहे तो तयार करून घेऊयात. पुढचाही भाग आपल्याला असाच तयार करायचा आहे. तर पुढचा जो भाग आहे त्यालाही आपण कापड जॉईन करून घेऊयात. पायपिंग नाही केली तरीही चालेल, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही करू शकता किंवा लेस लावली तरीही चालतं. ज्यांनी कटिंगचा व्हिडिओ बघितला असेल त्यांच्या लक्षात आलेलंच असेल तर कशा पद्धतीने आपण कटिंग केलेले आहे, किती इंचचा हा कापड घेतलेला आहे किंवा रुंदी इंच किती इंच घेतलेली, उंची किती इंच घेतलेली, त्यामध्ये मी डिटेल दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्ही बघितला नसेल तर कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा. अशाच पद्धतीने आपण दुसरा जो भाग आहे तो जॉईन करून घेऊयात.
तर अशा पद्धतीने आपण जॉईन करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला जशी पायपिंग आपण त्या साईडला काढून घेतलेली आहे तशीच पायपिंग या साईडलाही करायची आहे. तर मी नखाने आधी टिक करून घेते. साक्षी, आपण मधोमध भाग काढलेला आहे, खालचा पाडून घेतलेला आहे, मध्ये एक लाईन मारलेली आहे. तर आता आपल्याला इथून 11 इंचवरती टिक करून घ्यायचं आहे. 11 इंचवरती आपल्याला हे जॉईन करायचे, बाकी खाली मोकळं येणार आहे. तर इथं मी टिक करून घेतलेला आहे. या साईडलाही मी टिक करून घेते जेणेकरून आपलं लक्षात येईल. आता आपल्याला पायपिंग घ्यायची, पायपिंग काढून घ्यायची. मी जसं बाहीला दाखवलं डायरेक्ट जर तुम्हाला जमत नसेल तर आधी पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंग मी दाखवते तुम्हाला. डायरेक्ट जर जमत नसेल तर अशा पद्धतीने पायपिंग करू शकता तुम्ही. अगदी सुंदर अशी आपली इथं पायपिंग तयार होत आहे. खूप सुंदर अशी आपली इथं पायपिंग तयार झालेली आहे आणि तशीच आपण ह्या साईडलाही पायपिंग तयार करून घेऊयात.
अशा प्रकारे आपण दोघंही साईडला पायपिंग काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं, ही पायपिंग इथं जॉईन करायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे आपण ही पायपिंग जॉईन करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने ही दुसरी पण बाजू आपल्याला अशा प्रकारे जॉईन करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण इथं पायपिंग व्यवस्थित जॉईन करून दिलेली आहे. अगदी सविस्तरपणे दाखवलेलं आहे मी. अशा प्रकारे इथं आपण बटन सुद्धा लावू शकतो वेगळ्या कलरचे, तुम्हाला जर डिझाईन हवी असेल तर. आणि इथं आपला हा जो भाग आहे हा अशा प्रकारे मोकळा आलेला आहे. तर अशा प्रकारे इथं तयार झालेला आहे. तर आता आपण गळा तयार करून घेऊयात. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर गळा तयार करायचा आहे आपल्याला आता. तर पुढच्या गळ्यावरती हा पुढचा जो गळ्याचा आकार कट करून घेतलेला आहे तो ठेवून घेऊयात. तुम्हाला जर पायपिंग काढायची नसेल तर तुम्ही तिथं लेस सुद्धा लावू शकता.
तर इथं आपण दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता आपण अशा प्रकारे गळा फोल्ड करून घेऊयात. इथं आपला पुढचा गळा तयार झालेला आहे. अतिशय सुंदर असा गोल गळा घेतलेला आहे मी. तुम्ही डिझाईनचा सुद्धा गळा घेऊ शकतात. आणि इथं 11 इंचवरती आपण पायपिंगला पॅकिंग करून घेतलेला आहे. आणि अशाच प्रकारे आपण दुसरा भाग जो आहे तो तयार करून घेऊयात गळ्याचा आणि पुढची स्टिचिंग कशी करायची ते मी दाखवणार आहे. तर इथं आपला मागचा गळाही जॉईंट झालेला आहे. पुढचा गळा मी तुम्हाला करून दाखवला आहे टीक कसा करायचा, तसाच स्टिच मागचा गळाही करायचा असतो. तर आता आपण शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. इथं मी डबल टिपा टाकून घेणार आहे.
इथं आपण शोल्डर जॉईन करून घेतलेले आहेत. इथं आपण हा जो कापड आहे याला हातशिलाई करून घेणार आहोत नंतर. तर आता आपल्याला बाह्या जॉईन करायच्या आहेत. पाठीमागे पण मी हातशिलाई करून घेणार आहे. तर आता आपण बाह्या जॉईन करून घेऊयात. हा आहे आपला पाठीमागचा भाग, हा आहे पुढचा भाग. बाहीला अगदी मधोमध ठेवायचा आहे आणि बाही एका साईडने लावून घ्यायची आहे. जो पायपिंगचा भाग आहे तो अगदी बरोबर मधोमध आला पाहिजे. एक्स्ट्राची बाही असेल तर कट करून घ्यायची. अगदी बरोबर आपली इकडे बाही पुरलेली आहे. मधोमध लावल्यामुळे काय होतं, जर उरली तरी दोघं साईडने बरोबर सेम अशी बाही उरत असते, म्हणून लावताना आपल्याला मधोमध लावायची असते. आता आपण डबल टिप टाकून घेऊयात. मी तुम्हाला आधी बाही जॉईन केलेली दाखवते. अशा प्रकारे आपण ही बाही जॉईन केलेली आहे. बघू शकता अगदी मधोमध आपली पायपिंग आलेली आहे. शोल्डरचा जो भाग आहे त्याच्या अगदी मधोमध आला पाहिजे. जर तुम्ही अशा प्रकारे मधोमध बाही जॉईन करण्यापासून सुरुवात केली तर तुमची बाही अगदी बरोबर पुरेल, कुठेही कमी जास्त येणार नाही. आता आपण डबल टिप टाकून घेऊयात आणि अशाच प्रकारे दुसरी बाही सुद्धा जॉईन करून घेऊयात. बाही फोल्ड करून घेऊयात. दोघं बाह्या जॉईन करून घेतल्या आहेत, दोघंही बाह्या मी इथं फोल्ड करून घेतल्या आहेत. तर आता आपल्याला फिटिंग करायची आहे, म्हणजेच टिपा टाकून घ्यायच्या आहेत पूर्ण. तर डायरेक्ट टिपा टाकून घेणार आहे मी. बाही अशी आपल्याला जॉईन करायची आहे आणि जेवढी आपली शिलाई मार्जिन होती तेवढा आपल्याला टिपा टाकून घ्यायच्या आहेत पूर्ण उंचीपर्यंत.
डबल टिपा टाकून घेते मी. दुसऱ्या बाजूलाही तसेच टिपा टाकून घेऊयात. तुम्ही मार्क करून घेतलं तरी चालेल, जसं आपण 2-2 इंच शिलाई मार्जिनमध्ये वाढवलेलं असतं तसं मार्क करून घ्यायचं आणि टिपा टाकून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचा कापड आपण इथे कट करून घेत आहोत. तर इथे मी एक्स्ट्राचा कापड कट केलेला आहे. तर आता आपण पूर्ण गोल राऊंडला टिपा टाकून घेऊयात. तर इथं आपला dress शिवून अगदी तयार झालेला आहे आणि अगदी कमी वेळात आपण हा डिझाईनचा dress शिवलेला आहे. खूप सुंदर असा दिसत आहे. बाहीची ही डिझाईन बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी आलेली आहे. दोघंही बाह्या खूप सुंदर झालेल्या आहे. पायपिंग काढल्यामुळे अतिशय सुंदर लुक आलेला आहे. तुम्ही इथं शो बटन येतात ते सुद्धा लावू शकता, खूप सुंदर दिसत आहे. आणि इथं सुद्धा जे वरती गळ्याच्या साईडला आपण घेतलेले इथं तुम्ही हातशिलाई करून घेणार आहे. दोघंही भागांना अशा प्रकारे हातशिलाई येणार आहे. इथं सुद्धा तुम्ही शो बटन किंवा बोटली बटन जे म्हणतो आपण पोटली बटन ते सुद्धा इथं तुम्ही लावू शकता. अतिशय सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या dress ला, बघू शकता तुम्ही. दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. कलरही खूप छान असा मॅच झालेला आहे. ही जी डिझाईन आहे त्याला कलर खूप छान मॅच झालेला आहे. तुम्हाला जर माझा आजचा हा dress चा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा फॅशन हे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.